नमस्कार मंडळी, अमरावतीचा वाघ मराठमोळा शिव ठाकरे आपल्या साधेपणामुळे कायमच प्रेक्षकांचं मन जिंकतो. शिव ठाकरेने मराठी बिग बॉसची ट्रॉफीही जिंकली होती. यानंतर तो खतरो के खिलाडी, बिग बॉस हिंदीसह अनेक रियालिटी शोमध्ये दिसला. पण सध्या शिव नक्की काय करतो असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याची आता आणखीन एक रियालिटी शोमध्ये एंट्री होणार असल्याची चर्चा आहे. शिव ठाकरे रियालिटी शो मास्टर आहे. जवळपास प्रत्येक शोमध्ये तो दिसला आहे. सध्या टीव्हीवर सेलिब्रिटी मास्टर शेफची लोकप्रियता आहे. फरहान खान शोची होस्ट आहे. रणवीर आणि विकास खन्ना हे रिअल लाईफ शेफ या शोमध्ये प्रशिक्षक आहेत. निक्की, उषा, तेजस्विनी, दीपिका, गौरव, फैजल, अर्चना, चंदन, अभिजित हे स्पर्धक दिसले. काही दिवसांपूर्वी शोमधून दीपिकाने वैयक्तिक कारणामुळे एक्झिट घेतली होती. इंडिया फोरमच्या रिपोर्टनुसार आता दीपिकाच्या जागी शिव ठाकरे शोमध्ये एंट्री घेणार आहे. शिवची चाहत्यांमधील लोकप्रियता पाहता तो मेकर्सने त्यांना ऑफर दिली. शिव ठाकरे शोमध्ये येणार याबाबत अद्यापही अधिकृत माहिती समोर आली नाही. दीपिका कक्कर शेवटच्या दिवशी भावूक झालेली दिसली. तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. शिव ठाकरे जर आला तर काय रंगत येईल हे पाहण्यासाठी चाहते उत्सुक आहेत.